रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
होतं की तुम्ही 10-15 मिनिटं उशिरा या, रेग्युलरचा अनुभव आहे. तुम्ही अजितदादाचा रेकॉर्ड तोडला. 10 आणि 15 मिनिटं अगोदर आले.
नाही, डबा ना सांगू, डबा सांगू, इथं इथे जेवावं लागेल ना मला. सेक्रेटरी सगळे आले.
100 जागा शिंदे द्यायला तयार आहे, म्हणजे महायुतीत आणखी एक नवीन भिडू येण्याची शक्यता महानगरपालिकेच्या निवडणुकीत.
आता ह्या चर्चा चालूच आहे, दोन्ही ठाकरे एकत्र येतील. आता ती चर्चा मागे पडली, आता शिंदे साहेब आणि राज ठाकरे एकत्र येतील, ती आता चर्चा सुरू आहे. आता दोन पवार एकत्र येतील. आता मला वाटतं सध्या एकत्रित करण्याची मोहीम सुरू आहे राज्यामध्ये असं दिसतं मला.
सर, स्थानिक संस्थांच्या निवडणुका कशा घ्यायच्या यावर अजूनही संभ्रम आहे. म्हणजे न्यायालयानं जे निकालपत्र सांगितले की 2022 सालाची स्थिती त्याप्रमाणे निवडणुका घ्या, त्यामुळे आता वॉर्डांची फेररचना करण्यास जी सुरुवात झालेली आहे आणि 40 दिवसाची प्रक्रिया पूर्ण करायची आहे, तर होईल हे सगळं सध्या सध्या?
नाही, मान्य सर्वोच्च न्यायालयाने आता जो निर्णय दिलेला आहे त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्यायला आता सरकारला पूर्ण मुभा मिळालेली आहे आणि आता जुन्याच आरक्षणाप्रमाणे त्या निवडणूक होणार आहे 22च्या. त्यामुळे काही त्याची पुनर्रचना करणं वगैरे काही फार त्यामुळे अशी काही अडचणीचा मुद्दा असं मला अजिबात वाटत नाही.
SCBC वरून पुन्हा एकदा प्रश्न विचारतो की सर्वोच्च न्यायालयाने त्यांचं सांगितलं की हे आरक्षण लवकरात लवकर लागू होण्यासाठी प्रयत्न करा. आता दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील आहेत, ते म्हणतात की हे आरक्षण आम्हाला नको आहे, आम्हाला ओबीसीतूनच हवं आहे, ही त्यांनी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे ते हे आरक्षण स्वीकारत नाहीत आणि सरकार मात्र ते आरक्षण देते. त्यामुळे हे आंदोलनाचा जो तिढा आहे तो तसाच आहे.
असं आहे की जरांगे पाटलांची एक भूमिका राहिलेली आहे, न्यायपालिकेची एक वेगळी भूमिका राहिलेली आहे. सरकार या सगळ्याचा समन्वय करत ECBCचा प्रश्न होता किंवा आपण इकॉनॉमिकली जो काही विकर सेक्शन आहे, EWSचा जो मुद्दा आहे, या सगळ्या कुठेतरी त्यात बॅलन्स करत मूळ आपला समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही प्रत्येकाची भूमिका आहे, त्याला अनुसरूनच पाऊल उचलली जात आहेत. मला वाटतं सर्वोच्च न्यायालयाने आता ज्या आदेश दिलेले आहेत, ज्या सूचना केल्या आहेत मान्य सरन्यायाधीश चीफ जस्टिसनी, तर त्याच्या अनुसरून मला वाटतं मार्ग निघेल. आणि शेवटी ही लढाई न्यायालयातच आता आपण गेलेली आहे, तो न्यायालय जो निर्णय देईल तो सगळ्यांनी मान्य करायचा आहे.
मग ते 29 ऑगस्टला पुन्हा एकदा मुंबईमध्ये येणार आणि मुंबई जाम करणार वगैरे अशी त्यांनी घोषणा केली. या संदर्भात तुम्ही त्यांना भेटणार आहात का? तुमची त्यांच्या संदर्भात काही भूमिका असणार आहे?
नाही, निश्चित जरांगे पाटलांना या बाबतीमध्ये त्यांनी फार ताठर भूमिका घेणं आणि विनाकारण त्याच्यात न्यायालयाचा अवमान होणं आहे, ते आता सरकार ज्या पद्धतीने सकारात्मक पाऊल उचलतंय त्याला कुठंतरी मग सेटबॅक बसणं हे आरक्षणाच्या दृष्टीने योग्य होणार नाही. मी त्यांना स्वतः त्या पद्धतीची मी त्यांना भेटून विनंती करणार आहे.
संभाजीनगरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात संजय शिरसाट यांनी पालकमंत्रीचं कार्यालय उघडलं आणि त्या ठिकाणी आता निवेदन स्वीकारलं जाणार आहे. आता प्रश्न असा उपस्थित केला जातोय की शासकीय ठिकाणी राजकीय कार्यालय कसं आणि यापूर्वी देखील मुंबईत असंच एकदा कार्यालय उघडलं तर टीका झाली होती आणि कार्यालय बंद झालं.
नाही, पालकमंत्री कार्यालय सुरू करण्यामध्ये काहीच चुकीचं नाही आहे, कारण पालकमंत्री ही एक व्यवस्था त्या त्या जिल्ह्याच्या समन्वयाकरता निर्माण केलेली आहे. त्यामुळे त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जर त्या ठिकाणी संपर्क कार्यालय सुरू करणं हे पालकमंत्री म्हणून सुरू करण्यात आलेले आहे, ते कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून नाही सुरू केलेले.
तुम्ही स्वतः सुद्धा अनेक वर्ष अनेक जिल्ह्यांचे पालकमंत्री होते. अशी कोणीच व्यवस्था तुम्ही म्हणा की मित्रांनी सुद्धा अशा स्वरूपाची व्यवस्था कोणीच केली नव्हती. हा पहिलाच
हा एक नवा पायंडा पडतोय आता,
आणि याला जोडून की तिथे त्यांचे कार्यकर्ते देखील असणारे निवेदन स्वीकारले.
नाही, पालकमंत्री कार्यालय त्यांनी सुरू हरकत नाही, एखाद्या वेळी दुसऱ्या ठिकाणी काय हरकत नाही करायला, की ज्यामुळं ते जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू करणं मग ते प्रशासनावर येणारा ताण, येणाऱ्या त्या ठिकाणी लोकांची गर्दी, ते थोडं आहे मुद्दा आहे. पण आता मी सुद्धा नगरला जे पालकमंत्री कार्यालय सुरू केलं ते आमचं जुना जिल्हाधिकारी कार्यालय होतं, नवीन कार्यालय जिल्हाधिकारी यांचं झाल्यामुळे तर जुना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माझं कार्यालय सुरू झालंय, त्यामुळे पण तिथं प्रशासनाचा काही तिथं फारसा संबंध येत नाही.
पण इथं थेट संबंध येईल प्रशासनाचा, कारण आता हे त्याच रांगेत असणार आहेत कलेक्टर.
आमचं सरकार लोकाभिमुख आहे, थेट जनतेशी संवाद करणं आमचं सरकार आहे, त्याच्यामुळे
नाही, हे झालं, पण एक नवा पायंडा पाडण्याचा प्रयत्न म्हणावा.
नाही. आता खरं म्हणजे आपण जर मला विचारलं तर पालकमंत्री कार्यालय जिल्हाधिकारी कार्यालय सुरू करण्यामध्ये काहीच अवाव नाही आहे, याचं माझं मत आहे. शेवटी हा लोकप्रतिनिधी आहे, आपण लोकशाहीमध्ये काम करतोय, लोकांच्या अपेक्षा आहेत, त्यातून जिल्हा प्रशासनामध्ये जर समन्वय राहिला पालकमंत्री आमचा आणि कार्यालय थेट, तर उलट लोकांच्या कामाला गती मिळेल.
अनेक खाते असे आहेत की त्यांना निधी मिळत नाही म्हणून त्या मंत्र्यांची किंवा त्या खात्यातल्या अधिकाऱ्यांची.
तो त्यांचा दोन्ही पक्षाच्या अंतर्गत प्रश्न आहे, शेवटी दोन्ही नेत्यांनी तो ठरवायचा आहे. त्यामुळे कोणी एकत्र येण्यानं शेवटी जी काही राजकीय सध्याच्या प्रक्रियेमध्ये जी वाटचाल सुरू आहे त्याच्यावर काय परिणाम होईल असं काही नाही आहे.
नाही, पण शरद पवार सोबत आल्यावर महायुतीला बळ मिळेल.
नाही, तो काही तो अधिकार त्याच्या संदर्भात माझा नाही आहे. त्यांनी येणारं बळ मिळेल नाही मिळेल, शेवटी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपघाताने मिळालेलं यश होतं त्यांना, त्यातून महाराष्ट्रात एक मोठी लाट तयार होईल आणि त्यांनी त्यांनी सगळे राजकीय आराखडे त्याच्यावर जे तयार केले, मला वाटतं महायुतीला जे नंतर विधानसभेत मिळालं जे यश आहे, मला वाटतं त्याच्यामध्ये झालेला त्यांचा जो सपाटून पराभव आहे महाविकास आणि त्यांचा सुद्धा, मला वाटतं परिस्थितीनंच त्यांना आता हा निर्णय घ्यायला कमरप्राप्त ठरेल. त्यामुळे त्यांचा येण्याने महायुतीला काही फार फरक पडेल असं काही नाही आहे, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
शरद पवार आणि तुमचं वैर काही लपून राहिलेलं नाही, तुम्ही भाजपमध्ये आहात सध्या. ते जर भाजपसोबत आले तर भाजप बळकट असू.
नाही, कसं आहे की त्यांच्या बाबतीमध्ये तर मी म्हटलं ना, लोकसभेमध्ये त्यांना मिळालं जे अपघातानं यश होतं आणि ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची ज्या पद्धतीने पिछाड झाली, जो काही दारुण पराभव झाला, त्यामुळे त्यांच्या येण्याने काही पक्षावर काही परिणाम होईल असं अजिबात नाही आहे. मतलब हे एक विनाकारणाचं एक वलय निर्माण केलं जातं की त्यांच्यामुळे बळकटी मिळेल. मला वाटतं आता पक्ष उत्तम आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि अमित भाईंच्या मार्गदर्शनानं आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र यांच्या नेतृत्वाखाली उत्तम प्रकारे काम करतोय, सरकार काम करतोय, पक्ष मजबूत होतोय. मग वाटत नाही की आता ज्यांनी पक्ष फोडण्याचं काम केलं त्यांनी येऊन पक्षाला बळकटी मिळेल असं मला अजिबात वाटत नाही.
यामध्ये तुमच्यासाठीचा म्हणजे अडचणीचा भाग असा की जी नगर लोकसभेची जागा आहे तिकडं लंके निवडून आलेली आहेत आणि सुजय विखेंचा पराभव झाला.
आणखी
शरद पवार सोबत आले तर मग कदाचित रनिंग जागा पुढच्या वेळेला
<laughs> नाही तर काही तो मला वाटतं एक असा हायपोथेटिकल प्रश्न आहे तो फार त्याच्यामध्ये. म्हणून म्हटलं ना की शेवटी पक्ष जो निर्णय घेतो, पक्ष नेतृत्व जो निर्णय घेतो तो आपण निर्णय मान्य करत असतो.
तुमचा विरोध नसेल शरद पवारांसोबत येणे.
नाही, माझा प्रश्न नाही विरोध आणि पाठिंब्याचा. शेवटी हा निर्णय पक्षश्रेष्ठी करत असतात. पण मी आपण जे मगाशी म्हटलं त्यामुळे त्यांच्या एकट्याने व्यक्तिगत येण्यानं पक्षाला फार मोठा फायदा होईल असं मला अजिबात वाटत नाही.
आणखी एक चर्चा सुरू आहे, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येण्याची. आता असं एक
न्याय खात्याला निधी मिळत नाही असं सांगितलं. रोजगार हमी योजना खातं आहे त्यांची जी बिल आहेत एक वर्षापासून अधिक काळ पेंडिंग आहे किंवा इतर खात्यांची सुद्धा हीच अडचण झाली आहे, निधीची कमतरता आहे.
नाही, असं आहे की आता बजेट आता झालंय, आता पुरवणी मागण्या जुलैमध्ये होतील. आता जे मागच्या सरकार दायित्व जे होतं लाडक्या बहिणींचं ते आता योजना पण व्यवस्थित सुरू आहे. अशा बाकीच्याही कमिटमेंट्स आहेत सरकारच्या, पण निधी उपलब्ध होत नाही असं नाही आहे. थोडं बॅलन्सिंग ऑफ the budget करताना थोडा पुढं मागं होत असेल, परंतु मी मागे एकदा म्हटलं होतं की मंत्र्याने सुद्धा त्या संदर्भात जाहीर वक्तव्य करणं काही उचित नाही आहे, चुकीचं आहे.
आज तुम्ही बैठक घेत आहेत, मराठवाड्यामध्ये पाणी प्रश्न ज्वलंत आहे, त्यासाठी काही दिलासा म्हणून काही निर्णय घेता येईल का?
नाही, आता काय आहे की म्हणजे मागचे काही 2-3 वर्ष जर आपण आकडेवारी पाहिली की जायकवाडीमध्ये 5% सुद्धा पाणी नसायचं, 5 TMC, आज 30 TMC पाणी आहे. म्हणजे आज धरणाची परिस्थिती सगळ्यात चांगली आहे. आणि ते करत असताना अन्य बाकीच्या उपाययोजना आम्ही जे करतोय आता, म्हणजे जायकवाडीच्या कालव्यांचं लाईनिंग करणं, आज 50-50% वॉटर लॉस आहे कॅनॉलमधून पाणी जे वाहत आहे. विशेष करून आता डाव्या कालव्याचं काम ते चालू सुरू आहे, पण उजव्या कालव्याला तीच स्थिती आहे. परत धरणातून गाळ काढण्याचा एक मोठा कार्यक्रम आम्ही घेतोय. आणि मराठवाड्यातील जे जे प्रकल्प आहेत त्याला आता जो पूर्वी आमचा जो टप्पा 1 टप्पा 2 असे 2 भाग केले होते आम्ही निधी उपलब्धतेनुसार. आता नाबार्डनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याचं मान्य केल्यामुळे जे प्रलंबित प्रकल्प आहे 2 वर्षात पूर्ण होणार आहे, 3 वर्षात पूर्ण होणार आहे, निधीमुळे ते 10-10 वर्ष लागले असतील, ते आम्ही आता वेळेत पूर्ण करतो.
भारत पाकिस्तान इकडे युद्ध सुरू आहे, दुसरीकडे बलुचिस्ताननं स्वतःच्या स्वातंत्र्याची घोषणा केली. त्यांनी भारताला आव्हान केले तिथल्या बलुचिस्तानमधल्या मराठ्यांनी की त्यांनी पाकिस्तानच्या विरोधात कठोर पाऊल उचलावं आणि आम्ही सुद्धा इथून सोबत तयार आहोत. पाकिस्तानमध्ये हा दुसरा तिढा निर्माण झालेला आहे.
असं याला फार मोठा इतिहास आहे पूर्वीचा. अटकेपार झेंडा जो म्हटलो आपण लावलेला आहे तो बलुचिस्तानपर्यंत होता ना त्यावेळी. त्यावेळी त्याचा मराठ्यांचा इतिहास तेवढाच मोठा प्रगल्भ आहे आणि फार मोठा आहे. स्वाभाविकपणे बलुचिस्तान हे बळकवलेलाच प्रदेश आहे पाकिस्तान. काही त्यांनी त्याच्यातून त्यांच्यावर सातत्यानं अन्याय होतो म्हणून त्या लोकांनी स्वातंत्र्याचा नावा लढा सुरू केलेला आहे. मध्ये ते ट्रेन हायजॅक झाली किंवा पाकिस्तानच्या विशेष करून आज तालिबानकडूनही पाकिस्तानवर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आक्रमण सुरू आहे. आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर याचे काही पडसाद उमटतील पाहूया आपण. पण
निधीचं जे आहे तर अनेक योजनांना निधी द्या, रोजगार हमीचे पैसे पुरत नाही, बऱ्याच गोष्टी होत आहेत. कुठेतरी सरकारमध्ये अजून यावेळेस आर्थिक ओढताना हे मान्य करावं लागेल.
म्हणजे सर कसं आहे, लाडकी बहीण तुमच्यासाठी गेम चेंजर ठरते, मात्र हीच लाडकी बहीण आता इतकी खदखद निर्माण करते की सगळ्या खात्यांचे पैसे फक्त त्या योजनासाठी जातात.
नाही, असं काही नाही आहे बरं का. आता मी म्हणाल मगाशी बॅलन्सिंग ऑफ the बजेटचा जो मुद्दा आहे त्याला काही निधी आता उपलब्ध झाला आहे, काही निधी आता जूनच्या पुराणी बजेटमध्ये जी पुराणी मागण्या येतील त्यामध्ये उपलब्ध होईल. एखाद दोन महिने निधी उपलब्ध होणं उशीर होईल, पण निधी उपलब्ध नाही आहे, होत नाही असं म्हणणं काही चुकीचं आहे. म्हणजे तसंच
प्रशासनिक खर्चातही मोठी कपात केली आहे. खरंच निधी उपलब्ध होईल की फक्त हे आता असंतोष शमवायचं एक कारण?
नाही, मला वाटत नाही की असंतोष काय, असं कुठंच असंतोष नाही, सगळीकडे समाधान आहे.
तुमच्या पालकमंत्र्यांनीच असंतोष व्यक्त केला होता म्हणून गरज नसेल तर खातं बंद करून द्या म्हणाले, पैसे नसतील तर खातं बंद करून द्या म्हणाले.
ठीक आहे, मग त्यांचा मला वाटतं गैरसमज. हा नाही, मला वाटतं शिरसाट साहेब नव्याने मंत्री झालेत ना, थोडं त्यांनी या सगळ्या एकूण प्रक्रिया समजून घेतली पाहिजे असं माझं मत आहे. Thank you. अरे जाऊ दे आता कसं
त्यांनी आदेश दिले की आणखी एक खंडपीठ स्थापन करा आणि मराठा आरक्षणासंदर्भात जी आव्हान देणारी याचिका पेंडिंग आहे, SEBC आरक्षण जे सरकारने दिलं होतं त्याला आव्हान देणारी याचिका पेंडिंग आहे, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे प्रवेश होत नाहीत, मेडिकलच्या 10% जागा आहेत त्याचे प्रवेश होत नाहीत, तर त्या संदर्भामध्ये लवकर निर्णय घ्यावा असे सुद्धा त्यांनी आदेश दिले आहेत.
नाही, त्यांच्या निर्णयाचा आम्ही स्वागतच करतो. शेवटी न्यायपालिकेकडून लोकांना अपेक्षा आहेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे त्या पूर्वी मुख्यमंत्री होते आणि आताही मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर आरक्षणाच्या संदर्भामध्ये अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी जी भूमिका मांडली आणि त्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका सुद्धा अतिशय सकारात्मक आहे. मला वाटतं माननीय सरन्यायाधीशांनी दिलेले जे सूचना आहेत निश्चितच त्यामुळे या सगळ्या कामाला गती.
राष्ट्रवादीची पुन्हा एकदा एकत्र येण्याची चर्चा सुरू झालेली आहे, तुम्ही कसं बघताय याच्यात? आणि
बोलू नका.
आला का?
करा सुरू.
नाही सर, एकच मिनिट.
बरोबर.
आउट तिथं लाईव्ह आउटपुट देतो.
हा.
आउटपुट देतो,
आउटपुट देतो, 2 मिनिट. हॅलो,
बर, हो.
फ्रेम देतो.
लावलं? लावलं ना? ओके.
ते TV9 साठी इतकं थांबला आम्ही.
धन्यवाद.
हा, ते येत येत आहेत, येत आहेत, येत आहेत. त्यामुळे
पुढे.
1 2 3 1 2 3 check check check.
Okay, done done done.
Roll.
Roll.
हा, करा सुरू. सुचवतो या लोकांना, तुम्ही ड्रेझर घाला. ड्रेझर पाण्यातच चालतात ना.
हो, त्याच्यात चालत होतं पाणी. त्याच्या माध्यमातून होऊ शकतं. पाणी कमी व्हायची वाट पाहिली तर अजून वाढत जाईल.
हा, बाकी मग काय ते, पण ते आता ते आपण करू. ते काय झाले, मागच्या काही वर्षामध्ये 6-7 वर्ष टेंडरिंग प्रक्रिया चालू होती. मग काही ठराविक लोकांना त्याचा लाभ व्हावा म्हणून ते सुद्धा मग ते असं आरोप झाले. मग ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं, मग त्यांनी ते स्क्वॅश केलं. पण आपण नवीन पण प्रक्रिया टेंडरची केली, ती कसं आहे की ती भारत सरकारचे गाईडलाईन्स घेतल्या आपण. आणि काय सर, तेलंगणा, आंध्र आणि राजस्थान यांचे टेंडर झालेले आहेत, ते लाईव्ह आहेत. ते पार म्हणजे NGT कडून पास झाले. तेच निकष घ्या म्हणलं तुम्ही.
हो, ते सोपं झालं.
जे स्टँड झालेले आहे तिथं त्या सगळ्या कोर्टाच्या ट्रायलला आणि सध्या सध्या लाईव्ह येते ते
आहे पहिले. परत कोणी गेलं तरी ते काही.
हो, ते लाईव्ह.
असं म्हणजे.